या भारत देशात अशी लोकशाही जर राबवत असेल हे लोक तर काय संबंध यांचा?
कसं आहे?
आम्ही भरती काढली नाही म्हणजे आम्ही पाकिस्तानाच्या पंतप्रधानाला द्यायचं का निवेदन? पाकिस्तानाच्या विभागीय आयुक्तांना निवेदन द्यायचं का आम्ही?
थांब ना, थांब ना. हो मी हा बघा,
नाही सर, विषय नाही ऐकणार मी. सर ऐका, पहिल्यांदा मी म्हणतोय मला लाज वाटते या, या ठिकाणी लाज वाटते, लाज नागरिक असल्याचा.
दोन मिनिटं थांब. मी मी बोललो तुम्हाला, मी बोललो तू मी बोल बोल तुम्हाला निवेदन ऐक, निवेदन द्यावं तुम्हाला, देऊ- तुम्हाला द्यायला तो थांबा ना तुम्ही.
पहिल्यांदा म्हणतोय सर, हे वाक्य मी सुशिक्षित तरुण आहे मी सर, ऐक, हे खपवून घेणार नाही मी. इथून सुरुवात करावी लागते सर, इथून सुरुवात निवेदनापासून. नाही, तुम्ही अटक करा मॅडम. आम्ही आवाज, आमचा आवाज करणार आहे.
नाही नाही, अटकचा प्रश्न नाहीये.
आवाज नाही करायचा तुम्ही कोण आवाज दाबणार आमचा?
तुम्ही मी द्या ते. आवाज ए थांब जरा,
आवाज करणार आम्ही आमचं. एक मिनिट सर, तुम्ही थांबा.
तुम्ही ना ऐकू
ऐकून घे, ऐकून घे.
आवाज का नाही करायचा?
तुम्हाला बोलू का तुम्ही?
आवाज का नाही करायचा? आमचा आवाज दाबताय का तुम्ही?
थांबा थांबा तुम्ही
सामान्य जनतेचा आवाज दाबण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे?
आवाज दाबत नाही, आवाज दाबत नाही, आवाज दाबत नाहीये,
तुम्ही बोलू नका ना, थांबा ना तुम्ही. हो
मग आवाज करायचा नाही म्हणजे काय संबंध तुमचा?
ऐकून घ्या.
मंगेश भाऊ,
निवेदन घेणार नाही तुम्ही, परत
नाही,
हे दादा
आवाज दाबायचा,
इथं साहेबांनी
मंगेश भाऊ,
आवाज दाबायचा.
अधिकारी नेमून घेतले,
सलीम
तू अरे तू
थांबा जरा.
अलीमध्ये जाऊन उड्या घ्यायच्या का आम्ही पोरांनी?
मा- माझ्याशी बोल ना तू
आवाज करू नका तुम्ही,
आवाज करू नका
तू माझ्याशी बोल ना. अरे
ऐका शांत
म्हणे,
भैया
मीटिंग.
व्यवस्थित बोला मॅडम, पद्धतशीर बोला.
मंगेश, माझ्याशी बोल ना, माझ्याशी बोल ना भैया.
तुम्ही अधिकारी आहेत, तुम्ही कोणाशी बोलताय?
अरे तू माझ्याशी बोल ना जरा.
आवाज करू नको म्हणे, आमचा आवाज दाबू नका तुम्ही.
तू मा तू माझ्याशी बोल ना. तुला मी निवेदन देतो, गप्प बस.
निवेदन देणार आम्ही विभागीय आयुक्तांना.
गप गप. अरे तू दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं थांब, मी करतो.
काय संबंध? त्याला निलंबित करा अगोदर त्या अधिकाऱ्याला, निलंबित करा त्या अधिकाऱ्याला सर. मी ऐकणार नाही. त्या सहायकला निलंबित करा.
आपण बोलू ना विभागीय.
विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणजे काय संबंध?
ओ ओ
हो
विभागीय आयुक्तांनी भरती नाही सर, मी ऐकणार नाही.
मंगेश भाऊ, आपण ये ये ज्यांचे
या विषयात मी ऐकणार नाही सर. भारताच्या संविधानावर गदाई आहे.
हे भैया,
विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणजे काय संबंध आहे?
तू एक मिनिट ऐक ना.
नाही सर, हे ऐकणार नाही. आवाज दाबायला लागले त्या मॅडम.
तू आहे
काय संबंध त्या मॅडमचा? काय नाव त्यांचं?
आवाज दाबत नाही, तुम्ही ऐकून घ्या.
होय होय, काय करायला लागले तुम्ही?
ते बरोबर बोलले तुम्हाला.
आम्ही काही सुपारी टेंडर द्यायला आलो का एखादा तुम्हाला?
अहो तसं नाही, ऐकून घ्या.
मागणी आमची रास्त
आबा
ते काय म्हणते,
मंगेश भाऊ,
मागणी आहे आणि तिथनं आवाज
अरे ते
मंगेश भाऊ,
दाबताय तुम्ही, आवाज दाबायला लागले इथं, काय संबंध?
ऐकूनच घेत, ऐकून घेता का तुम्ही?
आपल्या काम आपल्या कामाशी काम होऊन
ऐकून घेता का तुम्ही?
नाही, ऐकणार नाही
तुमचं काम
ऐकून घेता का पहिले?
आम्ही.
तुम्हाला काय बोलायचं ते मध्ये बोलू.
मी निवेदन देणार विभागीय आयुक्तांना.
हा, निवेदन मी हा
दादा एक मिनिट, तुम्ही जा मध्ये. दोन मिनिट.
नाही ते करतात, त्यांना सांगायचं काम नाही.
दहा मिनिटं साहेबांना बाहेर बोलवा.
भाऊ तुम्ही बसा खाली. आवाज करायचा नाही म्हणजे काय? त्यांच्या कानापर्यंत आवाज गेला पाहिजे, त्यांनाही कळलं पाहिजे भारतात लोकशाही आहे म्हणून.
दरवेळेस मीटिंग, दरवेळेस मीटिंग. निवेदन देणार कुठं आम्ही?
मीटिंग चालू आहे म्हणजे आमचं निवेदन घ्या ना मग तुम्ही.
ते काय म्हणते?
काय पद्धत आहे बोलायची आणि त्या माणसाची काय पद्धत आहे बोलायची? आम्ही आतंकवादी आहोत का? आम्ही पाकिस्तानला जाऊन निवेदन द्यायचं का? तो काय म्हणलाय तो माणूस की निवेदन विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणला.
आपण ती गो- ती गोष्ट बोल बोलू ना, बोलू ना
विभागीय आयुक्त काय संबंध म्हणला या भरतीसोबत?
ती गोष्ट.
विभागीय आयुक्ताचं काय आम्हाला नको विभागीय आयुक्त, त्यांनी भरती काढली नाही, आमचं निवेदन ते घेणार नसतील तर
एक काम करा, परस्पर साहेबांच्या बरोबर जावा, तिथं डायरेक्ट समोर बोला.
अहो ते साहेब साहेब बोलतोय आम्ही.
नाही बसतो आम्ही.
हा, यांच्या बरोबर
मग मग
मी साहेबांना निवेदन देणार.
जावा, डायरेक्ट समोर बोला.
शांततेतच गेलो, शांतच घेतलं.
आणि सर इथून सुरुवात असेल सर, प्रमोद सर तुम्ही पण नोकरीला लागलेत सर, इथून जर सुरुवात असेल ना लोकशाही दाबण्याची, आमचं मरणाला सुद्धा आम्ही तयार आहे सर. काय संबंध सर? हे मॅडम कसं बोलायला लागले? आम्ही काही तर भाजीपाला विकायला आलोय का?
दाब देण्याचा प्रयत्न चालू आहे मॅडम, हे शांत बस रे.
आवाज दाबायचा म्हणजे काय संबंध सर हा विषय? मी ऐकणार नाही सर आज तुमचं. मी जाऊन कुदी मारून टाकेल डायरेक्ट. काही संबंध नाही, आज ऐकणार नाही सर. लोकशाही म्हणजे पोरांचं भविष्य उद्ध्वस्त करायचं आणि विभागीय आयुक्तांनी भरती काढली नाही म्हणून सांगायचं. त्या अधिकाऱ्याला निलंबित करा आधी, ही मागणी आहे आमची.
भरती होणार.